शेतकरी बंधूंनो नमस्कार. Aapla Parivar Krushi Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, हरभरा पिकाच्या फुल अवस्थेमध्ये आपल्याला पाणी द्यायचं नाही, अन्यथा मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. कारण बरेच शेतकरी बांधव विचारतात की हरभरा पिकामध्ये फुलावस्था सुरू झालेली आहे किंवा पन्नास साठ टक्के फुलावस्था लागलेली आहे, तर अशा अवस्थेमध्ये पाणी देऊ शकतो का? तर मित्रांनो, शक्यतो अशा अवस्थेमध्ये पाणी टाळा, कारण हरभरा पिकाला जर आपण फुलावस्थेमध्ये पाणी दिलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात फुलगळ देखील दिसून येऊ शकते. शक्यतो जर तुम्हाला पाणी द्यायचंच असेल तर हरभरा पिकाच्या फुलावस्थे अगोदर साधारण पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही चांगलं पाणी देऊ शकता आणि त्यानंतर पन्नास साठ टक्के घाटी लागल्यानंतर देखील तुम्ही तिसरं पाणी देऊ शकता. मित्रांनो, हरभरा पिकाच्या फुल अवस्थेमध्ये जर तुम्ही पाणी दिलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान तुम्हाला दिसून येणार आहे, मोठ्या प्रमाणात फुलगळ दिसून येणार आहे. कारण जे काही आपण पाणी देतो ते पाणी हरभरा पिकाच्या फुलावर आणि फुलांच्या देठावर बुरशी निर्माण करते आणि त्या बुरशीमुळे हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणात फुलगळ होते. मित्रांनो, हरभरा पिकाला साधारण जे दुसरं पाणी आहे पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान देऊन घ्या आणि त्यानंतर चार ते पाच दिवसांनी जे हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी आहे ती तुम्हाला करायची आहे. त्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट दहा ते बारा ग्राम प्रतिपंप, बायोटा एक्स चाळीस एम एल प्रतिपंप, जर यासोबत बारा एकसष्ट झिरो किंवा सिक्स बी ए घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि एक बुरशीनाशक मात्र नक्की घ्या, त्यामध्ये तुम्ही साफ, रोको यासारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, साधारण चाळीस ग्राम प्रतिपंप. तर अशा पद्धतीने हरभरा पिकाच्या फुल अवस्थेत नियोजन करा, जबरदस्त फुलधारणा तुम्हाला दिसून येईल, हरभरा पिकामध्ये फुटवासुद्धा चांगला दिसून येईल आणि नक्कीच तुमच्या उत्पादनात वाढ होईल. धन्यवाद.